राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा धनगरवाड्याकडे जाणाऱ्या मार्गावर शेतकऱ्यांनी चर मारून तारेचं कुंपण घातलंय. धनगरवाड्यावरील विद्यार्थ्यांना शाळेकडे येण्यासाठी हाच मार्ग आहे. तो बंद झाल्यानं धनगरवाड्यावरील विद्यार्थी पाच दिवसांपासून शाळेला जाऊ शकलेले नाहीत. त्यामुळे धनगरवाड्यावरील ग्रामस्थ आक्रमक झालेत. बंद केलेला रस्ता पंचवीस जूनपर्यंत खुला करून विद्यार्थ्यांची सोय करावी, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा धनगर बांधवांनी प्रभारी गटविकास अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे दिलाय. राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा धनगरवाड्याकडे जाणाऱ्या मार्गावर काही शेतकऱ्यांनी चर मारून कुंपण घातलंय. त्यामुळे इथल्या नागरिकांना गावाबाहेर जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागतीये. सोळा जूनपासून सर्वत्र शाळा सुरू झाल्यात, परंतु इथल्या लहान मुलांना शाळेकडे जाता येत नसल्यानं शाळा बंद आहे. याबाबत आज संतप्त नागरिकांनी प्रभारी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांची भेट घेऊन व्यथा मांडली. धनगरवाड्यावरील रस्त्याविना शाळा बंद असूनही पंचायत समितीसह गटशिक्षण अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलंय. शाळेकडे जाणारा रस्ता पंचवीस जूनपासून खुला केला नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी प्रभारी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांनी संबंधित ग्रामसेवक आणि सरपंच यांची बैठक घेऊन याबाबत योग्य तो मार्ग काढण्याची सूचना दिली. यावेळी संदीप बोडके, बजरंग बोडके, दादू गावडे, भागोजी बाजारी, दुहू बोडके, प्रकाश लांबोरे उपस्थित होते.